नाही गाईज, बघा, आमची गाडी आहे आलेली आहे गोव्यावरून आणि मला जाम हाईटच आहे. खतरनाक म्हणजे हाईटच्या मुळे आम्हाला रस्ता चेंज करायला मित्रांनो.
फायनली गाईज, यांची काशी गाडीची वेळ आली.
तर आम्ही काय केलं, यांचा रूल वेगळेच आहेत आणि आता चांगलं आहे की सेफ्टी बूट पण आम्हाला विकत घ्यायला लागले.
पण ते आम्ही पैसे का भरत सांगा?
हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि आमची रिलायन्स कंपनी काय उपयोग आहे सांगा कमवून यांचा पण हे असं रूल नको आता.
अरे तुम्ही कष्टाचं कमवा, आमचं का लुटता?
हो, कंपनी ठेवा, प्रोव्हाइड करा तुम्हाला मित्रांनो, काय मिळतं सांगा तुम्ही, सांगा आता मला. मी काय बोलू याच्यात?
किती भाडा काका?
शंभर रुपये.
तर मित्रांनो, दोघांचं शंभर रुपये.
आणि मोबाईल ठेवायचा कधी घेशील? मोबाईल नाही. आणि आम्हाला काही ठेवू नका मोबाईल.
नमस्कार मित्रांनो, कशात सर्व बरे आहेत ना? अरे मला माहिती तुम्ही बरंच असणार, तुम्हाला काय होणार नाही. मला माहिती आहे की तुमची लाखच, तुम्ही माणसंच लाख ना मित्रांनो, कधी कमेंट नाही काय नाही. तर फायनली आपली मोठी गाडी आलेली आहे गाईस, गोव्यातून गाडी आलेली आहे गोव्यावरून. तर तो आपला ड्रायव्हर जरा कंटाळले, म्हणजे आपला मित्रच आहे तो, तर कंटाळा येतो. तर आपल्याला गाडी खाली होणार आहे आज आपली पाताळगंगा म्हणजे रसायनीमध्ये मोपाडा. तर त्यासाठी जायला लागलं आपल्याला आपटा मार्गे न जाता खालापूर मार्गे जायला लागलं गाईस. तर थोडासा लांब प्रवास आहे, त्यासाठी आपली गाडी खाली करायसाठी जायला लागलं मित्रांनो. तर चला जाऊ आणि खाली करून घेऊ, कारण की जेव जेवढी गाडी लवकर खाली होणार तेवढे आपल्याला बरा पडणार, कारण की आपल्यासाठी लगेच गाडी भरणार म्हणजे आपलं जसं भाडं लागणार गाईस. त्यासाठी आपण निघूया फायनली. तर निघतो, माझी बाकी रेडी तयारी तयारी झालेली आहे. फायनली चिकन होऊन जातो बाई, काही फायदा नाही, झाल्याशिवाय मजा नाही गाईस. तर जरा जाऊया लवकर लवकर जातो आम्ही. असं बघितलं आहे, ओके. तर गाडी आपली येते न्यायला, तर जातो आणि चला तुमच्यासोबत जाऊ. फायनली आपण आलो बाहेर, कारण की पुढं आमची ट्रॉफिक लागली असतं. आमचं गाव आहे गाईस, बघू शकताय. तर thank you thank you bros. <laughs> तर मित्रांनो आपलं गाव आहे आणि इथून तर भरपूर ट्रॉफिक लागला असतं गणपती सीझनच्या मुलं. आणि गाईस बघू शकता आमची गाडी आहे आलेली आहे गोव्यावरून आणि मला जाम हाईटच आहे, खतरनाक हाईट भरली आणि रे खतरेच आहे आपण. तर ही हाईट घेऊन जायला म्हणजे हाईटच्या मुलं आम्हाला रस्ता चेंज करायला लागला मित्रांनो. वाटत ना हा आपली जाईल गाडी. तर बघू शकता तुम्ही माझ्या मागं गाडी जामच. भाई पोरांनो कसं आहे तुम्ही भाई, कुठं आहे हो भाई? मित्रांनो भेटवणार तुम्ही आली बाबा, जाम मोठं झालं आता, काय कमेंट लाईक काय काहीच नाही तुमची आली मित्रांनो. तर आता आपण आलो पेनमध्ये आणि आपला माया भाई पण आलाय गाईस. बघू शकता स्पीकर डन करतोय, स्पीकरला काय झालंय काय माहिती याचे, ठोकाठोक ठोकाठोक स्पीकर करताना. हा माझा मित्र आहे, अं, याचं नाव काय महेश? याचं नाव काय? राजकुमार. ये भाई अपना विजय भाई का सक्का भाई ना, सगा भाई आई.
नहीं, सगा नहीं.
तर मित्रांनो गलती झाली, सगळा मित्र नहीं हो, गाव का है तो ये क्यों चुना लगाते हैं हमको विजय?
नहीं नहीं, गाँव का है, गाँव का है. हाँ, तो चूना सगा नहीं नहीं, सगा नहीं है, सगा नहीं है, सगा नहीं है, सगा नहीं है.
सगा भाई सगा भाई, इसको आने तो उसको काट लेंगे भाई. लेकिन आपली गाडी आली मित्रांनो, बघू शकता मित्रांनो आपली गाडी आली मित्रांनो अं, गोव्यातून.
ये साला बहुत पियाऊ है, दारू पीता है, बहुत है.
अं, नाही नाही वो जान दो, चलो आपण क्या बोलेंगे. तर मित्रांनो आपली गाडी आलेली आहे गोव्यावरून, तिला खाली करायची आहे. उद्या पाताळगंगा आहे. अरे विजय भाई, ये देखो भाई मित्रांनो विजय भाई आला आपला. हाँ सर, विजय भाई किधर गया था? ओ भाई चाय लेने गया था राजकुमार को फंसा के. राजकुमार ने अभी बताया कि तू उसका सगा भाई नहीं है. नहीं कसम खा के बोल. अरे हंस रहा है साला. <laughs> तो मित्रांनो, ये सगा भाई नहीं है इसका, देखो, लेकिन शक्ल से तो लगते हैं सगा भाई, क्या नहीं सच में बोल.
सगळे सगळे मानते हम लोग.
हाँ, देखिए चाय लेके आए गाइस, अपने को चाय चाहिए और चाय पीना है. राजकुमार और विजय कुमार साथ साथ रहते हैं, साथ साथ बड़े हैं, साथ साथ पले हैं, तो <laughs> सगा भाई नहीं, लेकिन अभी क्या करेंगे गाइस, गलती आणि आपली गद्दारी केली आहे. सक्का भाऊच असून पण आपल्याच खोटं बोलत मित्रांनो. तर फायनली मित्रांनो भेटूया आणि कमेंट करा मित्रांनो. काय एक कमेंट नाही, लाईक नाही तुमची, राग येतो म्हणा, राग म्हणा तर काय राहू दे की गॉगल उतरते. तर मित्रांनो thank you video बघितल्याबद्दल आणि आपलं कमेंट करा ना काहीतरी, सांगा काहीतरी, काय तुम्ही बोलवत नाही रे, बोल ना भाई कमेंट करने के लिए.
कमेंट करा भाई.
काय यार, शा जय श्रीराम, जय हनुमान.
जय श्री राम.
चल मिलते भाई. फायनली गाईज आम्ही आता निघालो आहेत मित्रांनो, बघू शकताय महेश दादा स्वतः चालवत आहे गाडी. आणि एक मिनिट थांबून, फोन आलाय, फोन आलाय गाईज. मित्रांनो आपण कालचा प्लॅन होता, काल संध्याकाळी निघणार होतो, पण तो काल आमचा प्लॅन फिसकटला. म्हणजे कंपनीकडून आम्हाला कॉल आला की येऊ नका, संध्याकाळ झाली, म्हणून आम्ही काल गेलोच नाही मित्रांनो, कारण की गाडी होणार नाही खाली, मग का जावा आता सांगा, त्यापेक्षा घरा राहिलो बरा, बरं का नाही. तर मित्रांनो आपली गाडी आलेली आहे गोव्यावरून भरून, तर आपला मित्र बघू शकताय, आपला देवगडाचा आहे माया म्हणून, तुम्हाला तर माहिती आहे, प्रत्येकाला माहिती आहे, काय टेन्शन नाही. तर रसायनी चालू आहे खाली केलं मित्र, रसायनी पाताळगंगा. आता मी मोपाडात पोहोचलो काहीच, तर बघू शकता. आणि आपण आता जाणार आहोत खाली करून घेणार आहोत गाडी रिलायन्स कंपनीमध्ये. तर माल आहे पाहिलं तुम्हाला काल दाखवला मी, काय टेन्शन घ्यायची गरजच नाही मित्रांनो. तर मग आता आम्ही आलो, तर आता थोड्या टायमान पोहोचू, मग पोहोचलो की मग खाली होईल गाडी, आणि खाली झाली ना की गप रेमट जाईन घरा. आणि मग आता गोवा लाईन जरा बंद करू, आता आपण गणपती भरू ना. तर मित्रांनो आता आम्ही ना मग गणपती भरू. आम्हाला हैदराबादचे ना दहा बारा ट्रिप आहेत, दहा बारा म्हणजे आहेत बारा माराच्या मारू आणि पैसे कमवू. एक ट्रिपला आम्हाला भेटीन हैदराबादला जायचं शेहेचाळीस हजार, मस्तपैकी शेहेचाळीस हजार घेऊ, डिझेल बिझल काय टाकायचा टाकू, खावा पिवाचा काय खाऊ. फायनल गाईज माझी बायको इकडे कामाला जाते किंडर जॉयला, हाच तो किंडर जॉय इकडे. तर मग खाऊ पिऊ आणि बाकीचे काय जमते ते खिशान ठेवू. आपली मोठी गाडी आहे, पैसा आपला आहे, धंदा आपला आहे, मजा करून घेऊ, काय टेन्शन नाही मित्रांनो. मग आता आलून तर खाली करून घेतो, बघायचे आहे ना तुम्हाला तर लाईक आणि कमेंट करा. तुम्ही काही कमेंट करू नाही मला माहिती आहे, आणि नाही केलं तरी चालेल की आता मग काय कधी बोलू तुम्हाला, मग माझा मी व्हिडिओ करणारच आहे, असू दे. नाव तरी रोशन करा, माझा रोशन नाव नाही, माझा जॉन नाव आहे, पण रोशन रोशन प्रकाश प्रकाश करा. तर फायनली गाईज आपण आलोय मस्त की आता मोपाडात पोहोचलोय. आपल्याला जायचं आहे पाताळगंगा रसायनी M I D C Reliance कंपनीमध्ये. तर रिलायन्स कंपनीमध्ये बघूया आता. फोन आलाय, फोन आलाय, थांबा गाईज.
मालकाला फोन आला.
Eight zero.
तर फायनली गाईज आत्ता आम्हाला फोन जो आला होता तो कंपनीचाच होता, पण नाटक परत नाटक आलाय नवीन. बोलतान की मोबाईल विबाईल बोलतं बाहेर जमा करा. तर मी बोललो बाहेर नाही, तुमची कंपनीत जमा करा, आम्हाला काय चिंता नाही, बरोबर आहे की तुमचा रूल आहे तर तुम्ही करा, बरोबर ना. ते बोलताय नाही भाई, बोलतो तुम्ही बाहेरलं दुकान आता भाई ना गेला तर कोण देईल भरून, तिथं मोबाईल घ्यावाला काय काय लागतंय आम्हाला माहिती. यांच्या कंपन्यांसाठी आम्ही काही नाटकं करायची मला कळत या कसल्या कंपन्या आणि कंपनी कोणती रिलायन्स ही अंबानीचीच कंपनी असणार ना. ठीक आहे भाई अंबानी भाऊ, तुम्हाला पण आम्ही सांगतो कंपनीचा रूल आहे, तुम्हाला आम्हाला सगळं मान्य आहे. प्रत्येक प्रत्येक रूलला आम्ही अं, एक फोन आलता आहे बघ त्याला पैसे मध्ये आणि तर मित्रांनो असं कंपनीचा रूल नका करू, कारण की तुम्हाला रूलच करायचा आहे तर तुम्ही तुमच्या कंपनीतच तुम्ही प्रोव्हाइड करा ना सगळ्या काय गोष्टी असेल त्यावर. आम्ही कुठं नाही बोलू तुम्हाला, आमचा रूल तर आम्हाला टेन्शन नाही. तुमच्या का- गाडी आमची गाडी तुमच्या कंपनीत येणार आहे, ठीक आहे, मान्य आहे मला. तर फायनली गाईज आता हा मोबाईल जर तुम्हाला जमा करायचा तर तुम्ही गेटवर जमा करून ठेवा, गाडी आउट करता आमच्या हातात द्या आमचं सर्व काय असेल त्या. तुम्हाला ज्या कंपनीमध्ये अलाव नाही आमच्या गाडीतला ते तुमच्याकडे ठेवा ना आमच्या नावाने. बाबा अमुक अमुक अशी गाड़ी है, गाड़ी का सामान एक जगह रखने का, उधर से हमारे हाथ में जाने के टाइम देने का. हम कहाँ जाएंगे भाई बाहर रखने के लिए मोबाइल? ये कैसे कैसे कंपनियां होते हैं भाई, आप लोग देखो यार, यही तो दिक्कत होती है ट्रान्सपोर्ट लाईन में. तर गाईज कसा वाटलं तुम्हाला सांगा, नक्की सांगा, कमेंट करून सांगा, ही रॉंग आहे का ना सांगा. काय कायचा रूल एवढे बा- इकडं इकडं काय कायचा रूल एवढे बेकार आहेत ना मित्रांनो, लिगली सांगतो तुम्हाला, जर वाटला तुमच्या मनाला तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. काय काय रूल आहेत की गाडीचा आरसा, जसे हा आरसा आहे ना, आरसा जरी क्रॅश झाला ना क्रॅश, तरी पण गाडी बोलतो भरणार नाही, गाडी आत नाही घेणार, तर तुमच्या का आरसन माल टाकणार आहे हो? मला तुम्ही काय सांगा ना, बरोबर नाही? आरसन माल टाकशील काय मला सांग? कायच्या आले म्हणजे कंपनी आहे यार, तुमचा माल तुमचा सगळा न्यावाचा फक्त आम्ही काम करतो ना, आम्हाला काही नाटका मग एवढा आहे तर आम्हाला पैसे द्या ना, नवीन गाड्या तुम्ही घेऊन द्या. अरे काय साली मला बोलायचं तर राग येतंय. अरे पण कंपन्या तुमचा कमाई तुमची लाखो कमाई कोटी कोट्याची तुम्ही होता का आम्ही होतून आम्हाला दहा रुपये पाहिजे ना तर भाडा देत आहो. आणि त्यांची पण रूल तुमचा रुबाबान कुत्र्याच्या डिमांडाचा रूल नाही तुमचा, काय कोण विचारतं. ही पाताळगंगा. तर फायनल गाईज एक मिनिट थांबा, ही पाताळगंगा आहे आपली रसायनीची पाताळगंगा, हीच ती आपल्याला आपट्यामार्गे खारपाडापर्यंत जातो मित्रांनो. आणि इकडनं कुठून येतं मला माहिती नाही, पण इकडनं हा ही पाताळगंगा आहे गाईस, लक्षात ही पाताळगंगा हो फेमस ही, त्या नावाने लोकेशन मोडतोय. तर आता आपला समोर येतं रिलायन्स. तर कसं वाटतं मित्रांनो सांगा, हा रूल हे काय फॉलो किती करायचे लायकीचे तरी रूल आहेत का सांगा. आता आरसा फुटला तर गाडी घेणार नाही तर मग गाड्या बोलूच नका. आता यांच्या ठिकाणी नवीन गाड्या आणतील लोका, इथं हप्ता भरताना सॉरी आमचे आम्हाला टेन्शन येतंय, याच्यामध्ये यांचे रूल तरी कसलं आहेत. फायनली माझी मनातून राग आला म्हणून आपण हा शब्द वापरला, ऍक्च्युली वापरायचा नाही, मला माहिती आहे छोटी छोटी पोरं आपले बघतात, सॉरी मित्रांनो. पण कसं आहे रागाच्या बाबत काय बोललं मला सांगता येत नाही, पण तुम्ही रागाला कंट्रोल केलाय ठीक आहे, मान्य आहे. पण तुम्ही जरी मला कमेंट करून सांगा मित्रांनो, हे काय रूल आहेत का सांगा, काय रूल काय खत्रीच माणसं हे कंपनी. आज तुमचा सगळा तुम्हालाच काय तुमचा माल गेल्याशी काम ना, बाकी इन्शुरन्स बघा, पेपर चेक करा, ठीक आहे मान्य हो, त्या गोष्टी या रिलायन्स त्या रिलायन्स तुम्ही बघू शकता तुम्ही. याचा संबंध काय? हा लाय तो वायपर चालेल नाही, रिव्हर्स हॉर्न ना, ते रिव्हर्स हॉर्न काय, ते रिव्हर्स हॉर्न मध्ये सामान भरणार आहे. काय साली किंमत रे जी कंपनी आहे रिलायन्स. तर मित्रांनो आणखी तुम्हाला सांगतो दोन गोष्टी. आता मोबाईल जमा करायला लागला, काय फायदा, म्हणजे तुम्हाला दाखवायला पण भेटणार नाही गाडी कशी खाली होईल आमची. मस्त मजा आली ती गाडी खाली करताना बघायला तुम्हाला. क्रेन लावली ती क्रेन, आणि क्रेननी माल उचलला असं काही. तर फायनली काही हा बघा हा चौक आपला बघू शकता. आणि हा एक रिलायन्स कंपनी बघा, स्वतः हीच रिलायन्स कंपनी एवढी मोठी आहे ना इकडं, बघू शकता मित्रांनो. फायनली बघू शकता ही रिलायन्स कंपनी आहे. कशी वाटली? आहे सगळा ओके आहे, पण फायदा काय? यांचा रूल आम्हाला लय भावतोय, लय भावतोय ही गोष्टी. ठीक आहे मित्रांनो, दोन मिनिटं थांब, आता काय प्रोसेस करून घेतो बाकीचं तुम्हाला बाकी नंतर सांगतो मी, आणि माझ्या नंतर तुम्हाला सांगेल दोन गोष्टी. आम्ही जाम फिरतो इकडे तिकडे बघा काही कंपनी आहेत, परंतु इकडनं आता काटा गेट बोलतो पुढं जावं लागला. तिथं राऊंड मारला आणि आता परत चालू पुढं गाईस. या बघा कसल्या कंपनी आहेत. परत बोल व्हिडिओ करताना खाऊला I I mobile जप्त माझा. आणि गाईस रिलायन्स कंपनी, रिलायन्स जामच मोठी कंपनी आहे, तुम्ही बघू शकताय. पण काय उपयोगाची असलं रूल आहे इथं. शे, आम्हाला लाजीवा लागते कधी कधी यार. फायनली गाईस यांची काशी गाडीची वेळ आली तर आम्ही काय केलं, यांचं रूल वेगळेच आहेत. आणि आता चांगलं येतं की सेफ्टी बूट पण आम्हाला विकत घ्यायला लागलं. ॲक्च्युली विकत नाही, इथं भाड्याने भेटतं दादाकडे, तर ठीक आहे भाड्याने भेटलं, पण ते आम्ही पैसे का भरत सांगा, हे तुम्ही मला कमेंट करून सांगा गाईस. आणि आमची रिलायन्स कंपनी काय उपयोग आहे सांगा बरं कमवून यांचा पण. या असलं रूल नकोच आहे. आता यांच्याकडे मोबाईल पण तुझ्याकडे ठेवला का दादा? मोबाईल पण तुझ्याकडे ठेवशील ना?
मोबाईल नाही ठेवणार, ते पैसे घे.
हा हे मोबाईल पण तो पैसे ठेवला होता. बघा मला वाटलं मोबाईल तो पैसे घेतील, एकालाही रिलायन्स कंपनी टाकले, मला कळतच नाही यांचा असं. आणि आम्हाला कधी दहा हजार भाडा नाही ना, आमचं सगळं लॉस आहे गाईस. आणि काय करू सांगा तुम्ही, एक मला कमी करून सांगा. आणि जे असले आमची रिलायन्स कंपनी आहे, नाव किती मोठा अंबानी भाईचा, काय फायदा अंबानी भाईचा त्या यार आमचे पार्टी म्हणजे कमवत आणि यार करोडपती झालं नाही, तर काय फायदा करोडपती आम्हाला लुटून?
हो मग.
अरे तुम्ही कष्टाचं कमवा, आमचं काय लुटता हो? कंपनी ते ठेवा, प्रोव्हाइड करा तुम्हाला मित्रांनो. काय तुम्ही सांगा, तुम्हीच सांगा आता मला, मी काय करू सगळ्या याच्यात. आता बघा दादा तर आहेत म्हणून आता मी दादाकडनं घेणार भाडे नाही बघ घेतलं जालीन ठेवून कोंबड्यासारखं, ते कोंबड्यासारखं ते बघ याने घातलं पण बाबा घाल सेफ्टी आहे काय ते टकलं विकलं पाराचा नाही, नलगा विलगा पाराचा तो पाईप नाही. <laughs> तर फायनल घ्यायचं जातो तर घेतो. किती भाडा? शंभर रुपये ना, शंभर रुपये घेतो आता तर बाबा अजून माहिती नाही, कन्फर्म नाही वाटतं अजून.
आला तू.
तर दादा वाटतं मित्र आज होता. ठीक आहे असं जर इलाज नाही, बघू किती भाडं आहे काय आहे.
नाही, शंभरच घेतो भरपूर.
तर फायनली आता जातो आम्ही आतमध्ये, मोबाईल ठेवतो, परत पैसे वगैरे किती ते विचारायला लागले गाईस.
त्या तोंडाने पण आपण
आता मला आतमध्ये पण दाखवलं असं फायनली.
आज आहे ना, बूट टोपी पाहिजे.
ठीक आहे बघतो दादा आलाय. तर गाईस यो मस्त दिसत हेल्मेटवर सेफ्टी. आणि इथं बुटा घातलीस काय मला, मग पण काय लागते ना तुम्हाला?
बूट आणि टोपी पाहिजे.
तिकडं निघ.
दोघांचं किती भाडा काका?
शंभर रुपये.
तर मित्रांनो दोघांचं शंभर रुपये. आणि मोबाईल ठेवायचं कधी घेशील?
मोबाईल नाही ठेवत.
अरे मग आता काही ठेवू नक्की मोबाईल, तुम्हीच सांगा. यांचं काय तुम्हाला कळतच नाही. यांना ठेवा नको सांग, एक एक ऑफिसमध्ये ठेवा बाबा, या गाडीचं या, या वस्तू आहेत. नंतर जाताना प्रत्येक गाडी ठेवतो का ना, प्रत्येक कंपनीमध्ये ठेवतो.
ठेवतात ना.
मोबाईल असो, गॅस असू द्या, साईडला ठेवता, जाताना घेऊन जायचा.
एक बेकार कंपनी आहे.
हे असली काय आता बोलू.
परत ये तो स्टॉपर त्याला पाहिजे तो.
आणि स्टॉपर परत लागत <laughs> आहे वाटतं खाली तर आहे ना स्टॉपर, गाडी थांबवत होतो.
काय गेटर आहे.
काय काय मित्रांनो सांगू तुम्हाला, इतका रूल केला या असं म्हणजे आपल्याच गावांच्या कंपनी आहेत. तुम्ही सांगा ढिमरा तो काय नाही, ढिमरा आपण ठेवतो मारायला, आपला हँडब्रेक मारला की चाललाय. तर फायनली गाईस बेकार रूल आहे या कंपनीचा, रिलायन्सचा. ही रिलायन्स आपली पाताळगंगाची रसायनीची कंपनी. काय बोलला हो समजला हो, पण तो नाही काय रे तो. असं काय बोलू तुम्हाला सांगा. अरे हाय नाही तो बघितलंच ते लय शान आहे ते म्हणा विचार. अरे कंपनी छोटी ती रिलायन्सची. तर मित्रांनो चला मोबाईल जमा करतो आणि जाता आता बस झालं. या अशी नाटकं तुम्हाला दाखवतो पुढे आता. चला.